आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आणि राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या बैठकीत विविध पदाधिकाऱ्यांची निवड केली गेली. तर सावेडी, नागापूर, बोल्हेगाव, गांधीनगर यासह अनेक परिसरातील महिला आणि पुरुषांनी रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला. संघटना वाढीच्या दृष्टीनं झालेल्या बैठकीत सनी माघाडे यांची शहर कार्याध्यक्षपदी तर अभिजित सोनवणे यांची युवक शहराध्यक्षपदी निवड केली गेली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांनी यावेळी आपली भूमिका स्पष्ट केली. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी सोपवलेली जबाबदारी स्वीकारून पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आणि तळागाळातील वंचित आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत, अशी भावना व्यक्त केली गेली आहे. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार केला गेला.
आम्ही अत्यंत गोरगरीब लोक आहेत. आम्ही बरेच दिवसापासून घरांसाठी वंचित आणि जिथे जिथे लोकांनी आम्हाला मिटिंग सांगितलं प्रत्येक वेळेस मिटिंगला आम्ही गेलो आहोत, पण आम्हाला कुठेही काही फायदा नाही झालेत. परत आता हे बाळूमामाच्या निमित्त आम्ही त्यांच्या संघ आलेले आहेत. हां, आणि हां, रिपब्लिक सेना आणि सुनील शिंदे काका ह्यांनी पण आज आम्हाला मिटिंग इथं मिटिंगसाठी खास त्यांचा टायमिंग काढून आमच्या गोरगरीब लोकांसाठी टायमिंग काढलेला आहे. आम्ही ते ह्या मिटिंगमध्ये आलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहेत की बाबा ह्याच्यानंतरून तुम्हाला कुठेही फिरण्याची किंवा इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. 100% तुम्हाला आम्हालाही तुमच्यासाठी आम्हाला किती त्रास झाला तरी चालेल, पण आम्ही तुम्हाला गोरगरीब लोकांसाठी घर म्हणजे 100% पेक्षा जास्त तुम्हाला घर मिळवूनच देणार, हे आम्हाला वचनबद्ध ते आम्हाला करतायत. आम्हाला पण त्यांच्यापासून वचनबद्धच आम्ही त्यांच्या संग राहू आणि त्यांनी जे आम्हाला कुठं बी घेऊन जाते आम्ही बी त्यांच्या पाठीशी राहणार. आणि आम्हाला गोरगरीब लोकांना काही नको, फक्त घरं जरी आम्हाला भेटले तर आम्ही सगळं अख्खं जग जिंकून जाऊ, तेवढंच आम्हाला, बाकीचं काही नको. अजून आतापर्यंत जे आमचे संघ जे महिला आहेत किंवा जे पुरुष आहेत तर त्या आता आलेलेच नाहीत. हे अचानकच मिटिंग ठरवल्याबद्दल हे म्हणजे जेवढे आले तेवढे आलेत. अजून जर समजा मोठा जर मिटिंग जर ठरवला किंवा कॉलनीमध्ये किंवा रस्त्यांमध्ये म्हणजे असे किती काही म्हणजे कॉलनी सुद्धा पुरणार नाही इतक्या म्हणजे महिला किंवा इतक्या पुरुषासुद्धा तिथे जमा होतील, परंतु ही अत्यंत झिरो ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी मिटिंग ठरवलं तरी पण एवढ्या 10-20 बायका काय किंवा 10-20 पुरुष काय आलेले आहेत. पण हे वरचे सरकारने गोरगरीब लोकांसाठी ज्या मनातल्या गोष्टी येतात ते समजून घ्यावा आणि त्यांनी पण ज्या मनातल्या गोष्टी येतात त्यांनी ते समजून घ्यावा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज सरसेना आनंद राजजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आत्ताच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब संघ यांच्याबरोबर युती केलेली आहे. तर या पक्षाच्या माध्यमातून आम्ही वंचित, पीडित समाजामधील जे काही प्रश्न असतील आनंद राजे आंबेडकर साहेबांच्या खांद्याला खांदे लावून आम्ही पुढं काम करणार आहोत. आणि माझी शहर कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर मी समस्त रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढं मी समाजासाठी, बहुजन समाजासाठी, इतर काही आणि या देशासाठी आम्ही काम करणार आहोत.
रिपब्लिकन पक्षामध्ये मी स्वतः प्रवेश करतो आणि लोकांच्या गोरगरिबाचे काम करणार. मी पदावर गेल्यानंतर मी गोरगरिबाचं कुणाचंही काम केल्याशिवाय राहणार नाही, समधेचे कामं करणार. जिल्हा अध्यक्ष कार्यालय अध्यक्षपद मिळाले आहे मला. धन्यवाद कार्यकर्त्यांचे सर्व.
यावेळी महेश भोसले, जिल्हा युवक अध्यक्ष अतुल भिंगारदिवे, विवेक विधाते, विकास रणदिवे, सरस्वती आयंची, रेखा शिरोळे, संगीता गाडे, राणी दिवटे, आशा काते, वैशाली शिरसाट, मंगल चांदणे, माया वैरागर, अविनाशी दिवटे, गंगा गाडी, जगदीश घोरपडे, सुभाष कांबळे, पोपट रोकडे, अरुण कटारे, वंदना रोकडे, शोभा कांबळे, सुशांत सोनवणे, विकी आवारे, महेश कळमकर, सुजल झुंजारे, स्वप्नील गायकवाड, हर्षद जाधव यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.